मित्रांनो नमस्कार. आज प्रभात कट्टाच्या एका नवीन मालिकेत आपण chandrapur loksabha क्षेत्राविषयी चर्चा करणार आहोत. तर आज chandrapur लोकसभामध्ये सांगायचं झालं तर यामध्ये भाजपने sudhir munghantiwar या दिग्गज नेत्यांना संधी दिली आहे, तर काँग्रेसच्या वतीने प्रतिभाताई धानोरकर यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. दोन्ही नेतेही पहिल्यांदाच विधानसभेतून आता सरळ लोकसभेची तयारी करत आहेत आणि दोन्ही जे नेते आहेत यांच्यासाठी लोकसभा ही नवीन आहे. यात खरे तर भाजपचे sudhir munghantiwar हे दिग्गज राजकारणी असून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी एक मोठी मंत्रिपदे भूषवलेली आहेत. त्याचप्रमाणे sudhir munghantiwar हे बल्लार विधानसभा क्षेत्रातून तब्बल 6 वेळा आमदार असलेले नेते आहेत. sudhir munghantiwar हे महाराष्ट्रातील हेवीवेट नेते समजले जातात. त्यातच काँग्रेसच्या ज्या उमेदवार आहेत त्या प्रतिभाताई धानोरकर ह्या वरोरा विधानसभा क्षेत्राचे नेतृत्व करतात आणि दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर ह्यांच्या त्या पत्नी आहेत. आपण सगळ्यांना माहीतच आहे की chandrapur लोकसभेची सगळ्यात प्रथम महाराष्ट्रात ओळख झाली होती. 2019मध्ये काँग्रेसचा एकमेव खासदार स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर हे महाराष्ट्रातून एकमेव खासदार हे महाराष्ट्रातून काँग्रेसचे निवडून आले होते. काँग्रेसची लाज बाळूभाऊ धानोरकर यांनी राखलेली होती. स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते सुरुवातीला शिवसेनेचे नेते होते आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांना काँग्रेसची उमेदवारी मिळाली. त्यामध्ये साहजिक vijay waddetiwar यांचा मोठा हात होता आणि vijay waddetiwar यांच्या पुढाकारातून बाळूभाऊ धानोरकर यांना काँग्रेसची सीट मिळाली आणि त्यात ते विजयी झाले होते. विशेष म्हणजे बाळूभाऊ धानोरकर यांच्या उमेदवारी अतिशय चर्चेचा विषय ठरली होती. त्यांची उमेदवारी ते निकालापर्यंतचा जो काळ होता तो अतिशय चर्चेचा काळ होता आणि त्यांची जी थेट लढत होती त्या काळातील दिग्गज नेते हंसराज अहिर यांच्या विरोधात होती आणि या ठिकाणी 2019मध्ये हंसराज अहिर यांचा स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांनी पराभव केला होता. आता सध्या भाजपच्या वतीने सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि काँग्रेसच्या वतीने प्रतिभाताई धानोरकर यांच्यामध्ये सरळ लढत चंद्रपूर लोकसभेमध्ये पाहायला मिळत आहे. सध्या आता चंद्रपूर लोकसभेचा जर विचार केला तर 1952 ते 1996पर्यंत या ठिकाणी काँग्रेस तसेच भाजप आणि अपक्ष या तिघांनी आलटून पालटून या लोकसभा क्षेत्रामध्ये आपले वर्चस्व ठेवलेले आहे. 1986मध्ये हंसराज अहिर यांनी आपला गड राखलेला होता. त्यानंतर 1998 ते 1999 यामध्ये काँग्रेसचे नरेशबाबू पुगलिया यांनी भाजपकडून सत्ता घेऊन ते काँग्रेसमध्ये आपल्या पक्षात आणली होती. परंतु 2004मध्ये हंसराज अहिर यांनी पुन्हा हा जो लोकसभेचा गड होता त्यांनी भाजपमध्ये खेचून आणलेला होता. परंतु 2019मध्ये स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांनी हंसराज अहिर यांचा पराभव करत महाराष्ट्रातून एकमेव खासदार निवडून आणण्याचा त्यांनी मान मिळवला होता.
त्यानंतर 2023मध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि साहजिकच या ठिकाणी पोटनिवडणूक होणार होती, परंतु पोटनिवडणूक न झाल्यामुळे आत्ता त्या जागेवर स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभाताई धानोरकर यांचाच हक्क आहे असे त्या ठिकाणी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत किंवा बाळूभाऊ धानोरकर यांचे समर्थक आहेत ते सांगत आहेत. सध्या काँग्रेसचे जे दिग्गज नेते आहेत vijay waddetiwar यांचा या ठिकाणी chandrapur loksabha क्षेत्रावर मोठा प्रभाव दिसून येत असतो. chandrapur loksabha क्षेत्राची उमेदवारी त्यांची कन्या शिवानी वडेट्टीवार यांना मिळावी यासाठी vijay waddetiwar यांनी मोठी फिल्डिंग लावलेली होती, परंतु त्यांना पक्षातूनच विरोध झाला आणि पक्षश्रेष्ठींनी शेवटी स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या गळ्यात ही उमेदवारीची माळ टाकलेली आहे. आणि साहजिकच काँग्रेसमध्ये सध्या आता दोन गट पाहायला मिळत आहेत. एक गट म्हणजे विरोधी पक्षनेते vijay waddetiwar यांचा एक गट आणि विद्यमान आमदार आणि काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभाताई धानोरकर यांचा एक गट पाहायला मिळत आहे. सध्या तरी chandrapur loksabha क्षेत्रामध्ये एक सहानुभूतीची लाट प्रतिभाताई धानोरकर यांच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळत आहे. जेव्हा नागपूरच्या विमानतळावर त्यांचे आगमन झाले, अनेक चाहत्यांनी त्यांना पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत केलेले आहे. त्याच्यामुळे आणि एकंदरीत या लोकसभा क्षेत्रामध्ये बाळूभाऊ धानोरकर यांच्या मृत्यूनंतर प्रतिभाताई धानोरकर यांनाच उमेदवारी मिळावी अशी नागरिकांची आणि सामान्य कार्यकर्त्यांची इच्छा पाहायला मिळाली. विशेषतः या ठिकाणी OBC जो समाज आहे तो बाळूभाऊ धानोरकर यांच्यासोबत प्रतिभाताई धानोरकर यांच्या पाठीशी असल्याचे चित्र दिसून येत आहे. एकंदरीत या ठिकाणी प्रतिभाताई धानोरकर यांना काही अडचणींचा सुद्धा सामना करावा लागणार आहे. विजयाचे काय गणित आहेत आपण ते बघणार आहोत. यामध्ये सगळ्यात प्रथम त्यांच्या अडचणी कोणत्या, तर पक्षांतर्गत जी बंडाळी होणार आहे त्याला त्यांना थोपवता आलं पाहिजे. धानोरकर यांना एक दुसरी अडचण म्हणजे या ठिकाणी कोळशाच्या जे काही खाणी आहेत त्यांचा खाणीचा प्रश्न, त्याचप्रमाणे प्रदूषणाचा प्रश्न आणि स्वकीयांची नाराजी हे एक प्रमुख प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित राहणार आहेत. प्रतिभाताई धानोरकर यांची काही जी बलस्थाने आहेत ती म्हणजे बाळूभाऊ धानोरकर यांनी केलेली चांगली कामं, त्याचप्रमाणे दारूबंदी त्यांनी उठवलेली होती, हे एक त्यांचे एक महत्त्वाचे कार्य आहे आणि सहानुभूती त्यांच्या बाजूनं आहे. त्याचप्रमाणे एक जात फॅक्टरसुद्धा प्रतिभाताई धानोरकर यांच्या बाजूनं आहे. खरे तर त्या OBC समाजातून येतात. महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनानंतर OBCंचा एक मोठा आंदोलन निर्माण झालेला होता आणि chandrapur जिल्ह्यातून OBCच्या आंदोलनाला मोठी धार प्राप्त झाली होती, हे आपण सगळ्यांना माहीतच आहे. आणि याचाच फायदा एकजुटीचा, OBC एकजुटीचा फायदा आपल्याला प्रतिभाताई धानोरकर यांच्या पाठीशी असलेला आपल्याला दिसून येत आहे. खरे तर या ठिकाणी अभिजित वंजारी, त्याचप्रमाणे शिक्षक आमदार सुधाकर अडबले यांचीसुद्धा आपल्याला ताकद या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि त्याचा फायदा नक्कीच प्रतिभाताई धानोरकर यांना होईल असे जाणकार सांगतात. त्यानंतर भाजपचे जे उमेदवार आहेत ते sudhir munghantiwar हे बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातून तब्बल 6 वेळाच आमदार राहिलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचा एक मोठा प्रभाव आहे आणि अतिशय मुरब्बी राजकारणी अशी त्यांची ओळख असून ते पहिल्यांदाच आता लोकसभेची तयारी करत आहेत. sudhir munghantiwar यांच्या बाबतीत त्यांच्या अडचणीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर सगळ्यात मोठी अडचण म्हणजे भाजपमध्ये असलेले दोन गट, एक म्हणजेच हंसराज अहिर यांचा एक गट. मागील वेळेस हंसराज अहिर यांचा जो पराभव होता तो सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यामुळे झाला असा काही लोकांचा आरोप होता, परंतु तो आता आरोप कितपत खरा होता हे मात्र अजून स्पष्ट झालेले नाही आहे. खरं तर सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यात खांद्याला खांदा लावून जर हंसराज अहिर जर मैदानात उतरले तर नक्कीच सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा विजय हा नक्कीच सुलभ होणार आहे. chandrapur loksabha क्षेत्रामध्ये OBC समाज हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि sudhir munghantiwar हे गैर OBC असल्यामुळे नक्कीच त्याचा फटका त्यांना बसणार आहे अशी चित्र इथे दिसून येत आहे. खरं तर chandrapur loksabha क्षेत्रामध्ये काँग्रेस आणि भाजप असाच मुकाबला होणार आहे. विधानसभा वाईज जर पक्षांची ताकद आपण बघायला गेलो तर या लोकसभा क्षेत्रामध्ये जवळपास 6 विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. सगळ्यात प्रथम आपण chandrapur या विधानसभा क्षेत्राचा जर अभ्यास केला तर chandrapur विधानसभा क्षेत्रामध्ये sudhir munghantiwar हे आघाडी घेतील अशी आजची परिस्थिती आहे. या ठिकाणी आमदार जे आहेत किशोर जोरगेवार हे भाजपचे समर्थक आहेत, किंबहुना sudhir munghantiwar यांचेच ते सहकारी आहेत असे म्हटले जाते. त्यामुळे या विधानसभा क्षेत्रामध्ये भाजप नक्कीच आघाडी घेईल असे चित्र दिसून येत आहे. त्यानंतर आपण भद्रावती वरोरा या विधानसभा क्षेत्राचा जर अभ्यास केला तर या विधानसभा क्षेत्रात प्रतिभाताई धानोरकर हे आता विद्यमान आमदार आहेत आणि हा जो पट्टा आहे हा कुणबी बहुल पट्टा आहे. शिवाय या भागामध्ये शिवसेनेची सुद्धा मोठी ताकद आहे, त्यामुळे त्याचा फायदा प्रतिभाताई धानोरकर यांना होईल असे बोलले जाते. एकंदरीत भद्रावती आणि वरोरा या विधानसभा क्षेत्रामध्ये प्रतिभाताई धानोरकर या आघाडी घेतील असे चित्र आजच्या घडीला दिसून येत आहे. त्यानंतर वणी या विधानसभा क्षेत्रावर भाजपचे संजीव रेड्डी बोटकुरवार हे विद्यमान आमदार आहेत, परंतु प्रतिभाताईंचे माहेर आणि कुणबी पट्टा असल्याने भाजप व काँग्रेस ही दोन्ही तुल्यबळ या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. जर आर्णी विधानसभा क्षेत्राचा जर अभ्यास केला तर या ठिकाणी संदीप प्रभाकर धुर्वे हे आमदार आहेत, परंतु या भागात काँग्रेसचे शिवाजी मोघे यांचीही ताकद मोठी आहे. त्यामुळे आर्णी विधानसभात भाजप आणि काँग्रेसमध्ये समांतर लढत आपल्याला पाहायला दिसू शकते. मागील निवडणुकीत आर्णी व वणीमध्ये दिवंगत बाळू धानोरकर यांना चांगली लीड होती, त्यामुळे प्रतिभाताईंचे पारडे सध्या भावनिकतेच्या आधारावर जड दिसत आहे. खरे तर vijay waddetiwar किती सक्रियपणे सहभाग प्रचारात घेतात यावरही विजयाचे गणित आता ठरणार आहे. त्यानंतर आपण जर चर्चा केली तर राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे जे आमदार आहेत धोटे त्यांचा एक मोठा या ठिकाणी आपल्याला प्राबल्य दिसून येतो आहे. आणि याच विधानसभा क्षेत्रामध्ये शेकापचे वामनराव चटपांचा सुद्धा या ठिकाणी मोठा दबदबा आहे. आता वामनराव चटप हे नेमके कोणाला समर्थन देतात यावर हे मोठे गणित अवलंबून राहणार आहे. एकंदरीत राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये भाजप ही आघाडीवर असेल किंवा भाजप ही लीडमध्ये असेल असे चित्र आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर जर आपण वळलो बल्लारशाह विधानसभा क्षेत्रामध्ये तर साहजिकच बल्लारशाह विधानसभा क्षेत्र जे आहे हे सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचे विधानसभा क्षेत्र आहे. सध्या त्या ठिकाणी ते आमदार आहेत आणि या ठिकाणी सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचे एक छत्री प्राबल्य आहे. त्यामुळे नक्कीच या विधानसभा क्षेत्रामध्ये ते लीड घेतील असे चित्र आजच्या परिस्थितीला दिसून येत आहे. chandrapur loksabha क्षेत्रामध्ये भाजप की काँग्रेस यापैकी कोण आघाडी घेईल असे आपल्याला वाटते ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून पाठवावे. महाराष्ट्रातील प्रत्येक लोकसभा क्षेत्रातील अपडेट, नवनवीन अपडेट आपल्यासमोर आम्ही घेऊन येत आहोत. तुर्तास आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास नमस्कार.